आणि आता बातमी आहे ओबीसी नेता Laxman Hake यांनी घेतलेल्या भूमिकेसंदर्भात. Laxman Hake हे उपोषणावर ठाम आहेत. पोलिसांच्या नोटिशीनंतरही सराटीत त्यांचं उपोषण होणार आहे. अंबड येथे ओबीसींची त्यांनी बैठक बोलावलेली आहे. ओबीसी आरक्षण बचावसाठी आजपासून अंतरवाली सराटी येथे उपोषण करण्याच्या तयारीत असणाऱ्या Laxman Hake यांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. कारण त्याआधीच मनोज जरांगे यांनीही अंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलेलं आहे, तेही मराठा आरक्षणासाठी. आणि त्यानंतर Laxman Hake यांनी व्हिडिओ जारी करत या संदर्भात माहिती दिली होती. मराठा व ओबीसी यांच्यात वाद होऊ नये म्हणून पोलिसांकडून सर्व काळजी घेतलेली घेतली जाते. Laxman Hake आंदोलनावर ठाम असून सकाळी अंबडकडे बैठकीसाठी ते रवाना झाल्याची माहिती मिळतेय. तर ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी Laxman Hake हे उपोषणाला बसणार आहेत. तर या दरम्यान त्यासाठी अंबड येथे ते बैठक घेणार आहेत आणि या बैठकीत ते काय सूचना देणार ओबीसींना हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण Laxman Hake यांनी कालच एक व्हिडिओ जारी करत उपोषण उपोषणाला बसणार असल्याची माहिती दिली होती आणि त्यानंतर पोलीस सतर्क झाले होते. कारण त्याआधीच मनोज जरांगे हे उपोषणासाठी अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी बसलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर दुसरीकडे Laxman Hake सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Laxman Hake आता उपोषणावर ठाम असल्याचं पाहावयास मिळत आहे. Laxman Hake यांनी काल एक व्हिडिओ जारी केला होता आणि अंतरवाली सराटीत आम्ही उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर पोलिसांनी पोलिसांनी सतर्क होत त्यांना अटक सुद्धा केली होती, ताब्यात घेतलं होतं त्यांना आणि नोटीस बजावून त्यांना सोडण्यातही आलं होतं. तरीही ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत, भूमिकेवर ठाम आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
हो, नक्कीच मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे अंतरवली सराटीत मराठा समाजाच्या प्रश्नासाठी गेल्या सहा दिवसापासून उपोषण करत आहेत आणि आता ओबीसी समाजाकडून देखील अंतरवली सराटीतच उपोषण करणार येणार असल्याचं कालच Laxman Hake यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. तशा बातम्या देखील समोर आल्या होत्या. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलिसांनी रात्री Laxman Hake यांना ताब्यात घेतलं होतं. खरं तर त्यांची मनधरणी करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला होता की तुम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू नका, त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु त्यांनी पोलिसांचं न ऐकता आंदोलन करण्यावर ते ठाम असल्याचं पोलिसांना त्यांच्याकडून सांगण्यात आल्यानंतर त्यांना एकशे एकोणपन्नास जी आहे ती नोटीस बजावून रात्री सोडण्यात आलेला आहे.
जी जी
त्यानंतर लगेचच ओबीसी नेते Laxman Hake जे आहे हाके जे आहेत ते जालना जिल्ह्याच्या दिशेने गेलेले आहेत आणि आज सकाळी दहा वाजता ते अंबडमध्ये ओबीसी
जी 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 अजिंक्य, लक्ष्मण हाकेंनी आक्रमक पवित्रा घेतलाच आहे. एकतर पहिल्यापासूनच तिथे मनोज जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि दुसरीकडे आता Laxman Hake ही तिथेच उपोषणाला बसणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती, काय परिस्थिती असेल अंतरवाली सराटीत?
नक्कीच ओबीसी समाजाला असं वाटतंय की जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर त्यांच्या आरक्षणाला कुठेतरी धक्का लागू शकतो आणि यामुळेच ओबीसी समाजाच्या मनात जे आहे ती कुठेतरी भीती आहे की मराठी मराठा समाजाला जे आहे ते ओबीसी समाजातून आरक्षण दिलं जाऊ नये आणि त्याचसाठी आता Laxman Hake जे आहे ते अंतरवली सराटीतच आंदोलन करणार असल्याचं समोर येतंय. परंतु त्या ठिकाणी जे आहे ती तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
जी
त्यामुळे पोलिसांकडून जे आहे ती खबरदारी घेतली जाते. परंतु आता दहा वाजता ओबीसी समाजाची Laxman Hake यांच्या नेतृत्वात जी आहे ती अंबड येथे बैठक होणार आहे आणि त्यानंतर Laxman Hake जे आहे ते आपल्या उपोषणाची पुढील दिशा ठरवणार आहेत.
जी
परंतु अंतरवली सराटीतच Laxman Hake आंदोलन करत असल्यामुळे, आमरण उपोषण करत असल्यामुळे पोलिसांना मात्र आता या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवावं लागणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.